राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना म्हटलं की जगाच्या पाठीवर एक पवित्र भारतीय रूढी परंपरा संस्कृती टिकून ठेवणारी संघटना, समाजामध्ये सामाजिक दायित्व स्वीकारून राष्ट्रहित जोपासणारी संघटना, अराजकीय असा उल्लेखही केला जातो. आणि ज्याला आर एस एस नावाने ओळखलं जातं, कॉमेडियन कुणाल कामरा या महामूर्ख कलाकाराने आज एक टी शर्ट घातला आणि त्यात आर एस एस नावाचा उल्लेख आणि त्यावर एक कुत्रा लघुशंका. खरं म्हणजे अशा कुत्र्या मांजरा गाढवांनी शाप दिल्याने संघाची वृद्धी होत गेली, संघ व्यापकता वाढली. पण मला असं वाटतं की ही त्याची कृती म्हणजे समाजात अराजकता, संघर्ष वाढवणारी आहे. माझी पोलिसांना विनंती की जगाच्या पाठीवर देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही हा लपलेला असेल तर त्याला शोधा, त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा द्या, अशा प्रकारची व्यक्तिशः मागणी मी करतो.